जन्म महिना आणि स्वभाव. मित्रमैत्रिणींनो, व्यक्तीचा स्वभाव त्याच्या जन्मतारखेवरून पाहिला जातो. मात्र व्यक्तीचं जन्म महिना ही स्वभावासाठी तसंच त्याच्या व्यक्तिमत्वासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळे जानेवारी ते डिसेंबर या सर्व 12 महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांच्या जन्ममहिन्यानुसार कसा असतो हे ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहे, ते आपण जाणून घेऊया. जानेवारी महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव कसा असतो ते पहा. नंबर 1, या महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. नंबर 2, यांना शिकायला आणि शिकवायला आवडते. नंबर 3, इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष देतात. नंबर 4, हे लोक खूप कष्टाळू असतात आणि खूप संवेदनशील असतात. नंबर 5, इतरांना खुश कसे ठेवायचे हे त्यांना चांगले माहीत असते. फेब्रुवारी महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव कसा आहे तो जरूर जाणून घ्या. नंबर 1, या महिन्यातील व्यक्ती यांना नेहमी वास्तवात जगायला आवडते. नंबर 2, ही माणसे फार बुद्धिमान आणि चतुर असतात. आपले ध्येय गाठण्यासाठी ते खूप मेहनत करतात. नंबर 3, यांचे व्यक्तिमत्व मात्र बदलत राहते. नंबर 4, हे नाती अगदी प्रामाणिकपणे निभावतात. यांचा परिवार तसेच मित्रपरिवार फार मोठा असतो. नंबर 5, यांना मित्रासोबत फिरायला खूप आवडते. लहान सहान गोष्टीवर यांना लवकर राग येतो. मार्च महिन्यामध्ये जन्मलेल्या लोकांचा स्वभाव जाणून घ्या. नंबर 1, या महिन्यात जन्मलेली माणसे आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. नंबर 2, यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही. हे यात अतिशय शांतिप्रिय असतात. नंबर 3, ही माणसे संवेदनशील आणि सेवाभावी असतात. यांच्यातील विश्वासू गुणामुळे यांना मित्र जास्त असतात. नंबर 4, यांना घराची सजावट करण्याची आवड असते. पुढील महिना येतो म्हणजे एप्रिल महिना. एप्रिल महिन्यात जन्मलेल्या लोकांचे स्वभाव नक्कीच जाणून घ्या. नंबर 1, या महिन्यात जन्मलेली व्यक्ती जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारे असते. नंबर 2, यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्ती इतरांची मदत करतात, नेहमी तत्पर असतात. नंबर 3, यांना धाडसी कामे करायला आवडतात. यांची स्मरणशक्ती चांगली असते. नंबर 4, कधीकधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र यांच्यावर येते, परंतु हे मनाने खूप खंबीर असतात. मे महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा आहे ते जाणून घ्या. नंबर 1, ज्यांचा जन्म मे महिन्यात झालेला आहे ती माणसे थोडे जिद्दी स्वभावाचे असतात. नंबर 2, यांचे विचार स्थिर असून इतरांना स्थळ प्रभावित करतात. नंबर 3, ही माणसे फार कष्टाळू असतात. नंबर 4, प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करतात. त्यांना राग लवकर येतो. जून महिन्यामध्ये जन्मलेल्या लोकांचा स्वभाव जाणून घ्या. नंबर 1, ज्या लोकांचा जन्म जूनमध्ये झाला त्यांना चांगली दूरदृष्टी असते. नंबर 2, ही माणसे विनम्र असतात. ही व्यक्ती उत्तम वक्ता असते. नंबर 3, सतत नवीन गोष्टी यांच्या डोक्यात सुरू असतात. कामासंबंधी जास्त विचार करीत असतात. अत्यंत संवेदनशील असतात. नंबर 4, तसेच सतत बोलत राहणारे असतात. ही माणसे इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षा पूर्ण झाली नाही तर राग आणि चिडचिड करतात. जुलै महिन्यामध्ये जन्मलेली लोक कशी असतात ते नक्कीच जाणून घ्या. नंबर 1, या महिन्यात ज्यांचा जन्म झाला त्यांना समजून घेणे थोडे अवघड जाते. नंबर 2, या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या परंतु तणावात असताना उत्तेजित होणारे असतात. नंबर 3, ही माणसे खूप प्रामाणिक आणि भावुक असतात. इतरांची चिंता करतात. नंबर 4, लहान सहान गोष्टी मनाला लावून घेतात व सहजपणे कुणालाही माफ करीत नाहीत. पुढील महिना आहे तो म्हणजे ऑगस्ट महिना. ऑगस्ट महिन्यामध्ये जन्मलेल्या व्यक्तींचे स्वभाव नक्कीच जाणून घ्या. या महिन्यात जन्मलेली माणसे गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाचे असतात. नंबर 2, यांचा स्वभाव मोहून घेणारा असतो. सर्वांची काळजी करतात. प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा स्वभाव असतो. नंबर 3, यांना धाडसी कामे करायला आवडतात. ही माणसे उत्तम नेतृत्व करणारी असतात तर कधीकधी फार अहंकारी होतात. पुढील महिना आहे तो म्हणजे सप्टेंबर महिना. सप्टेंबर महिन्यामध्ये जन्मलेल्या लोकांचा स्वभाव जाणून घ्या. नंबर 1, ज्या लोकांचा जन्म सप्टेंबरमध्ये झालेला आहे ते परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात. नंबर 2, इतरांच्या चुका काढण्यात ते माहीर असतात. यांचे स्मरणशक्ती चांगली असते. नंबर 3, ही माणसे फार बुद्धिमान असतात तसेच विश्वासू आणि प्रामाणिक असतात. पुढील महिना आहे तो म्हणजे ऑक्टोबर महिना. ऑक्टोबर महिन्यामध्ये जन्मलेल्या व्यक्ती कशा असतात ते जाणून घ्या. नंबर 1, या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा मारायला खूप आवडते. नंबर 2, त्यांना नवीन मित्र करायला आवडते. नंबर 3, यांना प्रवास करायला आवडतो. नंबर 4, यांना कला आणि साहित्याची खूप आवड असते. ही माणसे सर्वांशी प्रेमाने वागतात. नंबर 5, स्वप्नांच्या दुनियेत रमायला यांना खूप आवडते.
पुढील महिना आहे तो म्हणजे नोव्हेंबर महिना. नंबर 1, या महिन्यात जन्म घेणारी माणसे वेगळ्या पद्धतीने विचार करणारे असतात. नंबर 2, बुद्धिमान, उत्तम आणि कल्पक असते. नंबर 3, त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. नंबर 4, या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्यात खूप उत्सुकता असते. नंबर 5, या महिन्यातील व्यक्ती कधीही हार मानत नाही, मात्र मनमिळावू असतात. पुढील महिना आहे तो म्हणजे डिसेंबर महिना. नंबर 1, डिसेंबरमध्ये जन्मलेली व्यक्ती खूप प्रामाणिक आणि मनमिळावू असते. नंबर 2, यांना खेळायला आणि गप्पा मारायला आवडते. नंबर 3, हे फार महत्त्वाकांक्षी असतात. यांचा स्वभाव गमतीशीर असल्यामुळे त्यांचे प्रत्येकाशी पटते. नंबर 4, ही माणसे नेहमी स्वतंत्र राहणे पसंत करतात. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.